Neha Kakkar ही हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अतिशय प्रतिभावान गायिका आहे. तिने अनेक बॉलिवूड गायकांना आपला आवाज दिलाय आणि तिच्या गायनाने संगीत जगात स्वतःचं नाव कमावलं आहे. अलीकडेच नेहाबद्दल बातमी आली आहे की ती एका घोटाळ्याच्या प्रकरणात तिला अटक करण्यात येणार आहे आणि तिचं करिअर संपणार आहे. सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल देखील झालाय, ज्यामध्ये नेहाला पोलीस घेऊन जात असल्याचं दिसत आहे. अलीकडेच एक फोटो व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये नेहा कक्कर रडताना आणि एका पोलीस अधिकाऱ्याने तिला ओढताना ती दिसत आहे. या फोटोसोबत काही मथळे आले आहे, ज्यात असं म्हटलं आहे की गायिकाची कारकीर्द संपली आहे. एवढंच नाही तर नेहाची बनावट मुलाखत असलेला एक लिंक व्हिडिओ समोर आला आहे. नेहा कक्करचा हा फोटो समोर आल्यानंतर चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली. तथापि नेहाच्या टीमने अद्याप या प्रकरणात कोणतंही विधान केलेलं नाही, पण असं म्हटलं जात आहे की हा फोटो पूर्णपणे बनावट होता आणि तो ए आय किंवा फोटोशॉपच्या मदतीने तयार करण्यात आल्याचा दावा केला जात आहे. या फोटोसोबत शेअर केलेली लिंक एका बनावट वेबसाईटची आहे. घोटाळ्याच्या प्रकरणात गायिकेला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्याचा हा फोटो एडिट करून व्हायरल करण्यात आलेला आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो. तंत्रज्ञानाच्या गैरवापराचा बळी पडण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी अनेक मोठ्या सेलिब्रिटींना अशाच प्रकारच्या बनावट बातम्यांचा सामना करावा लागला आहे. या सर्व बातम्या खोट्या आणि चुकीच्या असल्याचं समोर येत आहे. नेहा कक्करला अनेकदा ट्रोल केलं जातं, कारण ती प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर रडू लागते, पण गायिकेला याची पूर्ण जाणीव आहे. ई टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत नेहा कक्करने याबद्दल बोलताना म्हटलंय की जे लोक तिला खोटं मानतात त्यांना ती दोष देत नाही, कारण ती स्वतः इतकी भावनिक नाहीत, तर ती खूप संवेदनशील आहे. नेहाने असंही म्हटलं आहे की तिला याबद्दल कोणताही पश्चाताप नाही. नेहा कक्करचं वैयक्तिक आयुष्यही नेहमीच चर्चेत राहिलंय. त्यावेळी तिचे हिमांशू कोहली सोबतचे नाते खूपच चर्चेत राहिले. तथापि दोन हजार अठरा मध्ये या जोडप्याने वेगळं होण्याचा निर्णय घेतला. यानंतर दोन हजार वीस मध्ये नेहा कक्करने गायक रोहनप्रीत सिंगशी लग्न केलं. लग्नानंतर लगेचच तिच्या गरोदरपणाच्या अफवा पसरू लागल्या आणि त्यानंतर घटस्फोटाच्या बातम्याही समोर आल्या होत्या. नेहा आणि रोहनप्रीत यांनी वारंवार या अफवांचं खंडन केलं. एका जुन्या मुलाखतीत नेहाने म्हटलं होतं की ती तिच्या आयुष्याबद्दल अफवांकडे जास्त लक्ष देत नाही, कारण तिला स्वतःबद्दलचं सत्य माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.